दोन महिन्यात तीन वेळा डांबरीकरण व दोन वेळा अशी खडी टाकून झालेली आहे. पण पावसाचा जोर जेव्हा जेव्हा वाढतो तेव्हा भर पावसात हे लोक अशी दगड, सिमेंट, डांबर असं आणून टाकतात. त्याचा काहीही उपयोग होत नाही. जनतेचा पैसा वाया जात आहे, त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही. आज जी खडी टाकत आहेत त्या खडीला काही शून्य आक- आधार म्हणता येईल. ही पावसात खडी टिकणार आहे का? साधारण आतापर्यंत ही तिसऱ्यांदा खडी, दोन वेळा डांबरीकरण इथं केलेलं आहे. हा इकडून सुद्धा पूर्ण सी सी रोड झालेला आहे, इकडे सुद्धा आर सी सी रोड पूर्ण झालेला आहे. पण हा एवढा पट्टा काही टेक्निकल इश्यू असू शकतात त्यामुळे ठेवला असेल. पण हा टेक्निकल इश्यू लवकरात लवकर सॉल्व्ह करून जर इथं आर सी सी काम केलं असतं, रोड केला असता, तर आज ही परिस्थिती आज इथे आली नसती. आज इथे रोज एवढी अमाप ट्रॉफिक होते, सकाळी व संध्याकाळी चाकरमान्यांना जो त्रास होत आहे, ह्या धक्क्यातून गाडीचा मेंटेनन्स जो निघत आहे, ह्याला काय एम I D C भरपाई देणार आहे का? का M R P M I D सीचे अधिकारी ठेकेदारांची पोटं भरायला व बिलं काढायला, खोटी बिलं काढायला हे असे रस्ते निकृष्ट दर्जाची कामं करत आहेत का, असा एक संतप्त सवाल केला जात आहे.